हेड कॉन्स्टेबल पदांची भरती. पोलीस विभागात हेड कॉन्स्टेबल पदांची भरती निघालेली आहे SSC मार्फत. दिल्ली पोलीस दलात आहे. तुम्ही नक्की अर्ज करू शकता. ह्याच्यामध्ये 509 एवढी पदसंख्या आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. पुरुषांसाठी 341 जागा असतील, महिलांसाठी 168 एवढ्या पदांची भरती होणार आहे. टोटल 509 एवढी पदं असणार आहे. ह्याच्यामध्ये 18 ते 25 एवढं वय असणं आवश्यक आहे. SC आणि ST असेल तर 5 वर्षाची सूट आहे. OBC असेल तर 3 वर्षाची सूट आहे. संपूर्ण भारतात तुम्हाला कुठेही नोकरी करावी लागणार आहे. अर्ज फी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायची आहे. ह्याच्यामध्ये काही जनरल असतील आणि OBCचे असतील त्यांना 100 रुपये फी आकारली आहे. SC आणि ST महिला यांना कोणत्याही प्रकारची फी भरण्याची आवश्यकता नाही. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. त्याचप्रकारे अर्ज करण्याची जी काही अंतिम दिनांक आहे ती 20 ऑक्टोबर 2025 रात्री 11 वाजेपर्यंत आहे. ठीक आहे. परीक्षा जर आपण पाहिली तर डिसेंबर 2025 किंवा जानेवारी 2026 या दरम्यान तुमचं परीक्षाही होणार आहे. निवड प्रक्रिया सुरुवातीला तुमची संगणक आधारित परीक्षा होणार आहे, जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट होणार आहे, जी इंग्रजी किंवा हिंदी या दोन्ही भाषेमध्ये असू शकते. ठीक आहे. त्यानंतर फिजिकल टेस्ट असेल जर लागू असेल तर, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे असणार आहे. शैक्षणिक पात्रता जर आपण पाहिली तर उमेदवार कमीत कमी 12वी पास असणं आवश्यक आहे. परंतु त्याची टायपिंगची स्पीड आवश्यकता इंग्रजीमध्ये जर असेल तर 30 शब्द प्रति मिनिट आणि हिंदीमध्ये असेल तर 25 शब्द प्रति मिनिट. ठीक आहे. इच्छुक उमेदवारांनी नक्की अर्ज करायचा आहे. या भरतीची अधिकृत PDF तुम्हाला कुठे भेटेल? या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या या भरतीच्या अधिकृत PDF आहे त्याची लिंक मी दिलेली आहे. त्यावर क्लिक करायचं आणि त्या PDFचा तुम्ही लाभ घ्यायचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या भरतीची जी काय अधिकृत लिंक आहे ती मी दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि नक्की लाभ घ्या. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. जॉब रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.